वाहन चालवण्याचा परवाना मिळवण्याची आता प्रक्रिया अधिक कडक आणि पारदर्शक होणार आहे. वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर चालक प्रशिक्षण आणि परवाना चाचणीतील त्रुटी दूर करण्यासाठी परिवहन विभागाने आता मोठे बदल केलेले आहेत. पक्क्या लायसन्ससाठी ऑनलाईन वेळ नोंदवणे सक्तीचे करण्यात आलेले आहे. तसेच चाचणी केंद्रावर अधिकारी उपस्थिती, कागद तपासणी आणि सीसीटीव्ही निगराणी यांसारख्या कडक नियम लागू झालेले आहेत. आणि आजचा महत्वाचा मुद्दा म्हणजे रस्त्यांवर होणारे 80% अपघात हे चालकांच्या निष्काळजीपणामुळेच होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. म्हणूनच उत्तम चालक तयार करणे हा आता परिवहन विभागाचा महत्वाचा फोकस आहे. यासाठीच परिवहन विभाग आयुक्त विवेक भीमनवार यांनी नुकतंच परिपत्रक जारी केलं असून ड्रायव्हिंग टेस्ट अधिक गुणवत्तापूर्वक आणि पारदर्शक आणि नियमबद्ध करण्याचा उद्देश त्यांचा आहे. या बदलांमुळे प्रत्यक्षात अपघात कमी होतील का आणि ही नवीन प्रक्रिया नागरिकांना कितपत सोयीची ठरेल यावर आमची नजर कायम असणार आहे. मी सायली आणि आपण पाहत आहात punelok news.